हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील विविध माध्यमातून विकास कामांसह जवळपास सर्वच गावातील नागरिकांच्या प्रत्येक अडचणीत सहभागी होऊन डॉक्टर अशोकराव माने यांनी जनसंपर्क अत्यंत चांगला ठेवला आहे. त्यांनी गेल्या पाच वर्षात भाजप, जनसुराज्य पक्ष यासह महायुतीसह सर्वच पक्षांशी अत्यंत चांगले संबंध ठेवत वाटचाल केली आहे. प्रत्येक गावातील सण, उत्सव, यात्रा यासह कोरोनासारख्या भयंकर संकटासह महापुराच्या छायेत येणाऱ्या गावातील नागरिकांची चांगली मदत केली आहे. ते महायुतीचे महायुतीचे संभाव्य उमेदवार आहेत. त्यामुळे त्यांनी गेल्या पाच वर्षात आमदार पदावरती नसूनही आमदारांप्रमाणेच संपूर्ण मतदारसंघातील कामं केली आहेत. त्यामुळे यावेळी आमच्या हातकणंगलेतील मत घराघरात पोहोचण्यात डॉक्टर अशोकराव मानेंना यश आलं असून त्यांचं काम अत्यंत चांगलं असल्याचं मत आळते येथील भाजपचे नेते अजिंक्य इंगवले यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केलं. ते म्हणाले की अशोकराव माने हे शिरोळ येथील असल्यामुळे काही जण टीका करतायत, पण त्या टीका करणाऱ्यांच्या माहितीसाठी सांगतो की गेल्या तब्बल नऊ वेळा निवडून आलेला एकही आमदार हातकणंगले मतदारसंघात राहण्यास नाही. तरीही यापूर्वी कधीही हा मुद्दा चर्चेत आला नाही. पण आता डॉक्टर अशोकराव मानेंचं कामच जास्त असल्यामुळे आणि टीका करायला दुसरा मुद्दाच नसल्यामुळे गावाचा मुद्दा पुढे करण्याचा सुरू असलेले प्रयत्न निरर्थक असल्याचंही यावेळी इंगवले म्हणाले. यापूर्वी पाच वेळा आमदार राहिले आहेत. ते इचलकरंजी येथे राहतात. त्यांच्यानंतर दोन वेळा निवडणूक निवडून आलेले आमदार हेही इचलकरंजी येथेच राहतात. तसेच माजी आमदार डॉक्टर हे कोल्हापूर येथे राहण्यास आहेत. त्यामुळे निवडून आलेले कोणीही आमदार मतदारसंघात राहण्यास नाहीत. ही वस्तुस्थिती असताना अशोकराव मानेंना बाहेरचा उमेदवार म्हणणाऱ्यांचा अभ्यास कच्चा असल्याचा टोलाही इंगवले यांनी लगावला आहे. Marathi S न्यूजसाठी अतिग्रेहून संदीप अडसूळ.